देवराम लांडे, मी एकच सांगतो का राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे तिकीट मागणी केलेली आहे आणि ते त्याचे सभासद आहेत.
देवराम लांडे आदिवासी भागातले तुल्यबळ उमेदवार आहे, त्यांचं कर्तृत्व चांगलं आहे, देवराम लांडेंचं जन्मच चांगलं आहे. मारुती वायाळ आज चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन करतायत. तुमच्या दोघातले संबंध आजपासून चांगले झाले का?
नाही, आमचं काय वादविवाद काय नाहीच आहे ना. तात्विक मुद्द्याशी वाद होतात, एखादी गोष्ट पटत नाही तिथं वाद होतो. उद्या देवराम लांडे चुकीचे वागले, माझं नक्की त्यांच्याशी वाद होणार. परंतु समाजाचं धोरण आखत असताना मी एक 2014ला मी विधानसभा लढवलेला कार्यकर्ता आहे आणि आजचा निर्णय 2024चा विधानसभेचा घेत असताना सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा होती की मारुती वायाळ तुम्ही जो निर्णय घ्याल तो सगळ्यांना मान्य असेल. त्याप्रमाणे कुठलाही वादविवाद न करता हे माझे चारही उमेदवार हे माझ्या समाजाचे आहेत, माझ्या जीवाभावाचे आहेत, त्यामुळे मी जो निर्णय घेईल तो त्यांना मान्य आहे.
तुम्ही मगाशी असं म्हणाले, पवार साहेबांनी उमेदवारी जर दिली नाही तर प्रत्येक मतदारसंघात उमेदवार
100% मतदार, प्रत्येक मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ या चारही मतदारसंघामध्ये आमचा आदिवासी समाजाचा उमेदवार उभा राहणार, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.